हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 10वा अध्यायाचं नाव आहे विभूती योग. तिसऱ्या श्लोकाचं तात्पर्य आपण आता चौथ्या पॅरेग्राफपासून पुढे वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. श्रीकृष्ण हे सर्व निर्मित वस्तूंहून भिन्न आहेत आणि त्यांना या रूपामध्ये जो जाणतो तो तात्काळ सर्व पापांपासून मुक्त होतो. तर अशा सगळ्या आपण घटकांबद्दल चर्चा केली की ही जी सृष्टी आहे त्याच्यापासून भगवंत भिन्न आहेत. या सृष्टीमध्ये निर्माण झालेल्या ज्या भौतिक गोष्टी आहेत, वस्तू आहेत, त्यापासून भगवंत भिन्न आहेत. ही सृष्टी आहे त्या तिथे कार्य करणाऱ्या जो भगवंतांचा प्रतिनिधी काळ आहे किंवा ही भौतिक प्रकृती आहे तिच्या आधिपत्याखाली भगवंत येत नाहीत, ते तिच्यापासून भिन्न आहेत. आणि असे हे जे भगवंत आहेत ते सर्व निर्मित वस्तूंपासून भिन्न आहेत. तर असं हे जे भगवंतांचं रूप आहे, जसं आपण भाषांतरात वाचलं या 10.3 मध्ये भगवंत काय म्हणतात, सर्व मनुष्यांमध्ये मोहरहित झालेला जो मनुष्य मला अजन्मा, अनादी आणि सर्व जगतांचा स्वामी म्हणून जाणतो तोच केवळ सर्व पापांपासून मुक्त होतो. तर भगवंतांना नीटपणे हा जाणतो आहे. भगवंत सर्व निर्मित वस्तूंपासून भिन्न आहेत आणि या रूपामध्ये जो भगवंतांना जाणतो तो तत्काळ सर्व पापांपासून मुक्त होतो. तर आपण हे जाणलं आहे. आता पुढे वाचूया. भगवत ज्ञान प्राप्त करण्यासाठी मनुष्याने सर्व पापांतून मुक्त असणे अति आवश्यक आहे. तर भक्त जितक्या दृढपणे चार नियमांचं पालन करतो आहे, तर भक्तीमध्ये आपण चार नियमांचं पालन करतो. काय? एकतर मांसाहार नाही, नशापान नाही, जुगार नाही आणि व्यभिचार नाही. तर या सगळ्या नियमांचं तो पालन करतो आहे आणि भगवंतांच्या नामाचा हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे या महामंत्राचा प्रामाणिकपणे जप करतो. आणि जितक्या प्रमाणात आपल्या मनातून पाप नष्ट होतं तितक्याच प्रमाणात आपल्याला भगवंतांच्या विषयाबद्दल जे ज्ञान आहे ते समजत जातं.
जर एखाद्याच्या मनात, हृदयात, अंतःकरणात पाप असेल तर असा व्यक्ती आहे तो सारखे सारखा संशय घेत राहतो, त्याला सारख्या शंका येत राहतात. मात्र जसं जसं हृदय शुद्ध होत जातं तसं तसं भगवंतांची जी वचनं आहेत, जे भगवंतांनी दिलेलं ज्ञान आहे ते समजत जातं. आणि भगवंतांबद्दलचं जे ज्ञान, वैदिक शास्त्रावरची श्रद्धा आहे ती हळूहळू हळूहळू वाढत जाते. तर असे एक इंग्रजी वाक्य आहे, Purity is the force to continue our own Krishna consciousness. म्हणजे काय, शुद्ध जीवन आपल्याला कृष्ण भक्ती करण्यामध्ये प्रेरित करत असतं. जेव्हा आपण शुद्ध जीवन जगतो तेव्हा आपोआपच काय आहे, आपण भगवंतांच्या संतुष्टीसाठी सगळी भक्तिमय कार्य करायला लागतो. भगवत ज्ञान प्राप्त करण्यासाठी मनुष्याने सर्व पापांतून मुक्त असणे अति आवश्यक आहे. तर हे सांगणारा एक श्लोक आहे भगवद्गीतेतला 7.28, तो वाचूया. 7.28 मध्ये भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतायत, येषां तु अंतगतं पापं जनानां पुण्यकर्मणां ते द्वंद्व मोह निर्मुक्ता भजन्ते मां दृढव्रता. ज्यांनी या जन्मी आणि पूर्वजन्मी पुण्यकर्म केली आहेत आणि ज्यांची पापकर्मे पूर्णपणे नष्ट झाली आहेत ते द्वंद्वरूपी मोहातून मुक्त होतात आणि दृढ निष्ठेने माझ्या सेवेमध्ये युक्त होतात. तर एक वैष्णवाचार्य समजवतात की श्रीमद भागवतममध्ये सांगितलं आहे की आपण सगळे जे जीव आहोत तर आपल्या सगळ्यांसाठी सर्वात प्रिय असे व्यक्ती भगवान श्रीकृष्ण आहेत. पण आपण या भौतिक जगतात आलो आहोत, बद्ध झालो आहोत आणि त्यामुळे आपण हे ज्ञान आहे ते जाणतच नाही की आपल्याला सर्वात प्रिय व्यक्ती कोण आहेत, भगवान श्रीकृष्ण आहेत. आणि त्यामुळे आपण आपलं जे प्रेम आहे ते विविध ठिकाणी विभाजित करतो, म्हणजे वेगवेगळ्या लोकांवर, वेगवेगळ्या नातेवाईकांवर आपण प्रेम करतो आणि नंतर काय करतो, प्रेमाच्या परतफेडीची आशा अपेक्षा करतो की मी यांच्यावर प्रेम करतोय तर प्रेम करते आहे तर त्यांनी पण माझ्यावर प्रेम करावं. पण अनेकदा आपल्या पदरामध्ये अपयश येत असतं. पण जसजसं आपल्याला भक्ती मार्गाबद्दल समजलं आहे आणि आपण भगवान श्रीकृष्णांची भक्ती करत जाऊ, हळूहळू आपलं अंतःकरण शुद्ध होत जाईल आणि त्यामुळे आपल्याला समजेल की माझे एकमात्र प्रेमास्पद कोण आहेत तर ते भगवान श्रीकृष्ण.
तर भगवान श्रीकृष्णांची प्रेममयी सेवा केल्यानेच आपण सगळे संतुष्ट होऊ शकतो. तर असा हा भक्त आहे ज्यांनी हे जाणलंय, तो भगवंतांची नियमितपणे सेवा करतो आणि भगवंतांकडून प्रेम आनंद प्राप्त करतो. तर हा भक्त आहे तो कुणाचाही द्वेष करत नाही. <clears throat> आणि असं नाही आहे की आता भगवंतांची सेवा करतोय, भगवंतांकडून प्रेम प्राप्त होतंय, तर मग त्यांनी आपल्या नातेवाईकांचा, निकटम व्यक्ती आहेत किंवा कुणाचाही तो अपमान करायला लागलाय असं नाही आहे. तो कुणाचाच अपमान करत नाही, कुणाकडे दुर्लक्ष करतोय असंही नाही. तो जाणतो की हे सगळे जीव आहेत ते भगवंतांचे अंश आहेत आणि माझे कुटुंबीय आहेत ते सुद्धा भगवंतांचे अंश आहेत आणि भगवंतांनी त्यांना सांभाळण्याची सगळी जबाबदारी आहे ती मला दिली आहे. तर माझे कुटुंबीय सुद्धा भगवान श्रीकृष्णांची भक्ती करावेत यासाठी सुद्धा मी प्रयत्नशील व्हायला पाहिजे. तर ही संधी मला भगवंतांनी दिली आहे की माझ्या कुटुंबाला भक्त बनवण्यासाठी मी प्रेरणा द्यायला पाहिजे. तर माझं हे कर्तव्य आहे ते मी नीटपणे पार पाडेन आणि सगळ्यांना कृष्ण भक्तीबद्दल समजावून सांगेन. तर अशा प्रकारे भगवत ज्ञान प्राप्त करण्यासाठी हा व्यक्ती आहे तो प्रयत्नशील राहतो आहे. तर काय आहे, त्यासाठी त्याला सर्व पापांतून मुक्त असणं अति आवश्यक असतं. हे मुद्दा जाणलाय आपण. पुढे जाणूया. भगवद्गीतेत सांगितल्याप्रमाणे केवळ भक्तियोगानेच त्यांचे ज्ञान प्राप्त होऊ शकते, अन्य कोणत्याही साधनांनी नाही. तर भगवंतांबद्दलचं ज्ञान आहे ते केवळ भक्तियोगानेच प्राप्त होऊ शकते हे सांगणारा 18व्या अध्यायातला 55वा श्लोक आहे, तो वाचूया. त्यामध्ये भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणता आहेत, भक्त्या माम अभिजानाति यावान यच अस्मि तत्त्वतः ततो माम तत्त्वतो ज्ञात्वा विशते तत् अनंतरम. मनुष्य मला माझ्या पुरुषोत्तम भगवान या यथार्थ स्वरूपात केवळ भक्तीद्वारेच जाणू शकतो. अशा भक्तीद्वारे मनुष्य जेव्हा माझ्या भावनेने पूर्णपणे युक्त होतो तेव्हा तो भगवद्धामात प्रवेश करू शकतो. तर हे आपण जाणलं आहे. पुढे जाऊया. <clears throat> श्रीकृष्णांना साधारण मनुष्य समजू नये. पूर्वी म्हटल्याप्रमाणे केवळ मूर्खच श्रीकृष्णांना साधारण मानव समजतो. तर पूर्वी कधी म्हटलं आहे, 9.11 मध्ये भगवंतांनी याविषयी चर्चा केली होती. 9व्या अध्यायातला 11वा श्लोक वाचूया. <clears throat> भगवंत अर्जुनाला म्हणतात, अवजानंती मां मूढा मानुषीं तनुम आश्रितं परम भावम अजानंतो मम भूत महेश्वरम. जेव्हा मी मानव सदृश रूपामध्ये अवतीर्ण होतो तेव्हा मूर्ख लोक माझा उपहास करतात. अस्तित्वातील सर्व वस्तूंचा परम अधीश्वर म्हणून माझं दिव्य स्वरूप ते जाणत नाहीत. तर आपण हा मुद्दा सुद्धा जाणून घेतला आहे की भगवान श्रीकृष्ण हे साधारण नाही आहेत. हां, केवळ कोणी मूर्ख माणूसच असेल जो भगवान श्रीकृष्णांना साधारण मानव समजतो. पुढे हेच पुन्हा या श्लोकात निराळ्या पद्धतीने सांगण्यात आले आहे. जसं आपण वाचलं ना या श्लोकामध्ये शब्द की असमूढ म्हणजे जो मूढ नाही आहे, जो मोहरहित आहे तोच भगवंतांना जाणू शकतो. जो मूर्ख आहे तो भगवंतांना जाणू शकत नाही. जो मनुष्य मूर्ख नाही, जो भगवंतांचे स्वरूप जाणण्या इतपत बुद्धिमान आहे, तो सदैव सर्व पापांतून मुक्तच असतो. आपण हे नीटपणे जाणलंय की हेच तोच मुद्दा आहे की हा असमूढ आहे म्हणजेच काय, मूर्ख नाही आहे, तर तो भगवंतांचं स्वरूप जाणण्या इतका बुद्धिमान आहे. तर मग भगवंत म्हणतात की तोच केवळ सर्व पापांपासून मुक्त होतो. भाषांतराबद्दलच हे सगळी माहिती दिलेली आहे.
आज आपली विराम द्यायची वेळ झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.